जालना येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सकल बंजारा समाजाचे आमरण उपोषण सुरू आहे. त्या उपोषणाला सात दिवस झाले आहे, मात्र या उपोषणाकडे प्रशासनाने दुर्लक्ष केले आहे. आणि आज जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे या मराठवाडा मुक्ती संग्राम दिन अभिवादन करण्यासाठी जालन्यात आल्या होत्या. यावेळी त्या जिल्हाधिकारी कार्यालयात आल्या, मात्र या उपोषणस्थळी भेट न दिल्यामुळे बंजारा समाज आक्रमक होत त्यांनी रास्ता रोको आंदोलन केले. सुमारे एक ते दोन तास हे आंदोलन चालले. यावेळी प्रशासनाच्या वतीने त्यांना विनंती करून दोन तासानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आले.
आमची प्रमुख मागणी आहे की बंजारा समाज हा हैदराबाद गॅजेटनुसार आणि त्याच्या अगोदर सुद्धा हा आदिवासी आहे. भारताची निर्मिती जिथून झाली, मोहनजोदडो हडप्पा संस्कृती, तिथे राहणारा मूळचा रहिवासी, मूळ आदिवासी म्हणून बंजारा समाजाची त्या ठिकाणी ओळख आहे. बंजारा समाजाच्या ज्या चालीरीती किंवा रूढी परंपरा किंवा बोली भाषा, खानपान हे सगळं आगळं वेगळं आहे. आम्ही आदिवासीच्या सगळ्या सवलत म्हणजे ज्या काही अटी आहेत त्या आम्हाला लागू पडतात. महत्त्वाची गोष्ट म्हणजे काल म्हणजे काही दिवसापूर्वी मराठा समाजाला मरा म्हणजे जो हैदराबाद गॅजेट आहे तो लागू करण्यात आला, कारण हैदराबाद गॅजेटमध्ये मराठा समाज हा कुणबी दाखवण्यात आलेला आहे. त्याच हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाज हा म्हणजे आदिवासी दाखवण्यात आलेला आहे आणि हैदराबाद गॅजेट हा मराठवाड्यापुरता लागू आहे. मराठवाड्याचं ज्या म्हणजे महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आणि हैदराबाद स्टेटची निर्मिती झाल्यानंतर हैदराबाद स्टेटमधून त्यावेळेचे पाच जिल्हे, आत्ताचे आठ जिल्हे हे महाराष्ट्रामध्ये समाविष्ट करण्यात आले. त्यावेळेस असा करार झाला हैदराबाद स्टेटचा आणि महाराष्ट्राचा. हैदराबाद स्टेटमध्ये बंजारा समाजाला ज्या काही सोयी सवलती आहेत त्या आम्ही महाराष्ट्र शासन म्हणून आम्ही महाराष्ट्र सरकारतर्फे देऊ, तशा प्रकारच्या आम्हाला कोणत्या सोयी सवलती दिल्या नाही. आणि विशेष सांगू इच्छितो, जर हैदराबाद गॅजेटनुसार जर समजा मराठा समाजाला आरक्षण देता येतं आणि महाराष्ट्र शासनाला सुद्धा देता येतं, कारण तीनशे एकाहत्तर कलमानुसार राष्ट्रपतीला तसे अधिकार आहेत, तसं आदेश पारित करण्याचे सुद्धा अधिकार आहेत की आणि मराठवाडा पुरते मराठवाडा सीमित राखून आम्हाला आदिवासीच्या सवलती राष्ट्रपती महोदय आम्हाला देऊ शकतात. तशा प्रकारचं निवेदन किंवा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाने राष्ट्रपतीकडे पाठवायला हवा, परंतु अद्यापर्यंत तशा प्रकारचा अहवाल पाठवला नाही. आम्ही दोन या आठ दिवसापासून आमच्या बंजारा समाज आक्रमक होतोय. ठिकठिकाणी बंजारा समाजाचे तरुण युवक जातीसाठी बलिदान करायला तयार होत आहेत. आजपर्यंत तीन जणांचे बळी गेले. काल मंठा तालुक्यातील लिमखेड येथील एका तरुणाने आपलं जीवन संपवलं. या ठिकाणी दोन तरुण आठ दिवसापासून उपोषणावर बसलेत. कोणताही प्रशासक या ठिकाणी त्यांच्या उपोषणाची दखल घ्यायला आला नाही, जिल्हाधिकारी आला नाही, आरोग्य विभाग आला नाही. आणि आज त्या तरुणांची प्रकृती अतिशय खालावली आहे, बीपी लो झालेले, शुगर अतिशय हाय झालेले आहे, परंतु तरी कोणी दखल घेत नाही. आज पालकमंत्री या ठिकाणी आल्या. आमची विनंती होती पालकमंत्र्याला की तुम्ही म्हणता की वंजारी बंजारी एक आहोत, आपण एक आहोत, मग जर तुम्ही आमच्या विचाराची सहमत असाल, समकक्ष असाल, तर तुमचं काम होतं की तुमच्या समाजाचा किंवा तुमच्या विचाराशी ज्यांचा सहमत आहे त्या समाजाचा एक एक दोन तरुण या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत, प्राण प्राणांतिक उपोषण करतायत, शेवटच्या अंतिम घटकापर्यंत उपोषण. आपण त्यांना भेट दिली पाहिजे, त्यांचं सांत्वन केलं पाहिजे, त्यांना धीर दिला पाहिजे. शासनाकडे भांडून तुमच्या मागण्या ज्या आहेत किंवा न्याय आहे त्यासाठी मी पाठपुरावा अशा प्रकारचं आम्हाला आश्वासन द्यायला पाहिजे हवं होतं.
अ, आपल्या बंजारा बांधवांचं जे आंदोलन इथं चालू आहे जालन्याच्या जिल्हाधिकारी कार्या- कार्यालयासमोर, त्यांच्या मागण्यांबाबत प्रशासनाने दखल ऑलरेडी घेतलेली आहे. कुठलाही गैरसमज त्यांनी प्रशासनाबाबत किंवा शासनाबाबत करू नये अशी त्यांना विनंती करतो. परत त्यांच्या ज्या मागण्या आहेत, ऑलरेडी जो मोर्चा दोन दिवसापूर्वी आलेला होता आंबट चौफुली, ते निवेदन मी स्वतः स्वीकारलेले आहे. ते निवेदनाची दखल घेऊन शासन स्तरावर पाठवलेलं पण आहे. त्यांच्या निवेदनाची दखल शासन स्तरावर घेत नक्की घेतली जाईल. फक्त या ठिकाणी त्यांनी प्रशासनाला सहकार्य करावं करावं आणि इतर जी जनता आहे आपली जालनेकर आहेत त्यांना पण कुठलाही त्रास होणार नाही या अनुषंगाने काळजी घ्यावी आणि सर्व शांततेत फक्त प्रशासनाला सहकार्य करून आंदोलन मागे घ्यावं एवढंच विनंती आहे.